Geo Marathi, ते धडक ते धडक.
की बार तीन सौ पार, अब की बार, अब की बार, फिर एक बार, फिर एक बार.
मन भंवर उठे, तन सिहर उठे, जब खबर उठे के आवे सिंघम. ना अगर चले, ना मगर चले, बस कहर चले जब आवे सिंघम. बुरों को खींच के खींच के धूल दलीच के रह पड़ पड़ जाए, भलों को खींच के खींच के बाहों में भींच के जब भी मिल जाए. न किसी से ये कम बड़ा इसमें है दम, धर सिंह है ये सिंघम. मन भंवर उठे, तन सिहर उठे, जब खबर उठे के आवे सिंघम. ना अगर चले, ना मगर चले, बस कहर चले जब आवे सिंघम.
चार चार पीढ़ी भारत पर राज करने वालों को एक चाय वाला चुनौती दे रहा है।
देशाच्या सर्वांगीण विकासासाठी अहोरात्र झटणारे, आत्मनिर्भर भारताचे स्वप्न सत्यात उतरवणारे आणि गोरगरीब, शेतकरी, तरुण, महिला यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी सतत कार्यरत असलेले जागतिक पातळीवरील अद्वितीय व्यक्तिमत्व माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
न रुकने वाला हूं, न मैं थकने वाला हूं और न ही झूठ के सामने कभी झुकने वाला हूं।
शुभेच्छुक माननीय किशोर काका डोंबे, जिल्हा चिटणीस, भारतीय जनता पार्टी, सांगली आणि सौ नेहाताई किशोर डोंबे, माजी बांधकाम सभापती, विटा नगर परिषद, विटा. Pimpri Chinchwad gold and silver सराफ असोसिएशनच्या वतीने सराफ बांधवांचे एकत्रीकरण व असोसिएशन उद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न झालाय. यशवंतराव चव्हाण स्मारक प्राधिकरण, निगडी येथे हा दिमाखदार सोहळा संपन्न झालाय. यावेळी युवा नेते वैभव पाटील यांनी गलाई बांधवांना ताकदीने पाठीशी असल्याचे आश्वासित केलंय. आम्ही पिढ्यानपिढ्या गलाई व्यवसाय करतोय, त्यामुळे अनेकांना बरं वाटत नाही. टेक्नॉलॉजी आल्यामुळे गलाई व्यवसायात आता पूर्ण पारदर्शकता आल्याने मोठा परिणाम झालाय. धंद्यासाठी किंवा मानहानीसाठी गलाई व्यावसायिक अनेक प्रकारचा त्रास सहन करतो. त्यामुळे तुमचे सर्व विषय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवणार, असा शब्द वैभव पाटील यांनी दिलाय.
इनडायरेक्टली आमचे मुख्यमंत्री आहात, मी भाजपमध्ये आहे, मी त्यामुळे मुख्यमंत्री आमचा आहे. आपल्या संदर्भातला हे जे विषय आहेत हे त्यांच्यापर्यंत नेणं, त्यांना ह्याची गांभीर्य सांगणं आणि त्यांच्याकडून आपल्याला काय जरी रिलीफ पाहिजे असेल, आपल्याला काय तर त्यातून आउटपुट चांगला पाहिजे असेल तर त्यासाठी नक्की प्रयत्न करायचा शब्द या निमित्तानं मी तुम्हाला देतो आणि ती नक्की आपण ह्याच्यामध्ये करूया. काही गोष्टीचे अमेंडमेंट्स त्याच्यामध्ये करणं गरजेचं आहे. त्या कायद्यामध्ये असणारी ज्या तरतुदी आहेत त्याच्यावरती डायरेक्ट आपल्यावरती सगळ्या ब्लेम येतो. तर ह्या सगळ्या चेंजेस करायच्या दृष्टिकोनातून काय करायला लागेल यासाठी वरच्या लेवलपासून खालीपर्यंत सगळीकडे प्रयत्न नक्कीच चालू आहेत. मग आपले नॅशनलचे असोसिएशन असतील, एक असतील, दोन असतील, ते त्यांच्या त्यांच्या परीनं, मग आपल्यासारख्या असोसिएशन असतील, हे सगळे एकत्रित येऊन सगळ्या राजकीय लोकांना, सगळ्या राजकीय प्रवाहांना, सगळ्या राजकीय नेत्यांना एकत्रित आणून म्हटलं तरी आपण सगळे मिळून ह्यासाठी जर प्रयत्न केला तर नक्की याच्यामध्ये शंभर टक्के रिलीफ मिळेल आणि तो रिलीफ मिळावा त्यासाठी सगळं सर्वतोपरी प्रयत्न आपण सगळेजण मिळून करूया, एवढा शब्द या निमित्तानं मी तुम्हाला देतो. भविष्यकाळामध्ये मागं पण असा आपला विषय झाला होता की ज्या विट्याचं अस्तित्व म्हणजे विटाला दुसरी दुबई म्हणतात, ते म्हणतात हे तुमच्यामुळं म्हणतात. तिथं काय आम्ही स्वच्छतेमध्ये नंबर देशात एक नंबर काढला असेल, मग आमच्या निलेश मारले भैयांसारख्यांनी काही पोल्ट्री व्यवसायात चांगलं नाव कमवलं असेल, आपल्या यंत्रमागधारक देवांग समाजातले कोष्टी समाजातल्या लोकांनी त्यांनी यंत्रमागमध्ये आपलं नाव उंचावलं असेल, परंतु अखेर जी से दुसरी दुबई म्हणतात ते फक्त ह्या गलाई बांधवांच्यामुळे म्हणतात. त्यामुळे गलाई बांधवांसाठी मागं पण मी नॅशनल असोसिएशनच्या सांगितलं होतं की विटे शहरात एखादा चांगला भूखंड घेऊन तिथं आपलं अस्तित्व अधोरेखित कायमस्वरूपी करण्यासाठी आपण काय करू शकतो का, असा विषय झाला होता. पण दुर्दैवानं प्रतापदादा गेले. त्यांची फार इच्छा होती की विट्यामध्ये एखादं सांस्कृतिक भवन किंवा विट्यात एखादं मोठं गेस्ट हाऊस किंवा विट्यामध्ये ह्या गलाई व्यवसायाला एक आपण नाही का म्हणतो, म्हणजे ते बघितल्यानंतर म्हणजे जसं महाराजांचा आपल्या चौकातला छत्रपती शिवाजी महाराज चौकातला महाराजांचा पुतळा बघितल्यानंतर जसं उरावर म्हणजे अंगा अंगावरती शहारे उभा राहतात, तसं असं काहीतरी अस्तित्व आपण विटे शहरामध्ये करू शकतो का की ते बघितल्यानंतर ह्या धंद्याची कायमस्वरूपी आठवण आपल्याला आली पाहिजे, असं आपल्याला काहीतरी करता येते का, ह्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्नशील आहे आणि नक्की त्या दृष्टिकोनातून आम्ही लवकरच तुम्हाला दिसेल की विटे शहरामध्ये असं काहीतरी चांगलं उभा राहील आणि ते करण्याचा पण आम्ही प्रयत्न करतोय, त्याबद्दल नक्कीच आम्ही प्रयत्नशील राहू. हा व्यवसायाची मगाशी स्थापना कशी झाली, हा व्यवसाय कसा गेला ते माझ्या सहकार्यानं निवेदनात अत्यंत चांगल्या पद्धतीने सांगितलं. तुम्ही सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्याला दाद दिली. खरं तर ज्या व्यवसायामुळं खरं तर इतक्या वर्ष आम्ही जगतोय, राहतोय, वाढतोय आणि जे काही सगळं घडतंय अर्थकारण आपल्या खानापूर, आटपाडी असेल किंवा खटाव तालुका असेल, आसपासचे कवठेमहांकाळ, जत किंवा इकडे माण खटाव सगळ्या भागामध्ये असेल, या भागामध्ये तिथलं जर सगळं जर अस्तित्व असेल अर्थकारणाचं, हे फक्त गलाई व्यावसायिकांच्या मुळे आहे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे या दहा पंधरा वर्षामध्ये आपल्या परिसरामध्ये शेतीला पाणी उपलब्ध झालं.
आज सुद्धा शेतीला परिपूर्णपणे म्हणजे संपूर्ण मतदारसंघामध्ये प्रत्येक ठिकाणी पाणी गेले असं नाही, अजून पाचवा सहावा टप्पे अनेक कामं चालू आहेत. पण हे जरी दुर्भिक्ष असताना, दुष्काळी म्हणून आपल्याला हिनवलं जात असताना, घाटी म्हणून कमीपणा देत असताना, या सगळ्या गोष्टींवरती मात करून आपलं अर्थकारण कसं सक्षम होईल आणि देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन आपल्या भागाचं नाव कसं उंचावलं जाईल हे काम कुणी केलं असेल तर हे फक्त गलाई व्यावसायिकांनी केलं, हे आम्ही शंभर वेळा मान्य करतो. म्हणजे आमचं सुद्धा राजकीय अस्तित्व, आमचं सुद्धा आर्थिक अस्तित्व, आमचं सगळ्या सगळा मान सन्मान जो कोण आहे तो ह्याच्यामध्ये फार मोठा आणि अविभाज्य घटक म्हटलं तर वावगं ठरणार नाही हा गलाई व्यवसाय. आज ज्यावेळी आम्ही कुठे तर ओळख करून देतो, बाहेरच्या राज्यात जातो, काय बाहेरचे डेलिगेट्स आम्हाला भेटायला येतात, काय काय आपल्या शिक्षण संस्था आहेत, मग मोठमोठे कमिटी मेंबर्स येत असतात, ए I C T येतात, पी सी I येतात, मोठमोठ्या कमिटीज येतात. त्यावेळी मग त्यांना आम्ही सहज सांगत असतो, आपण कुठून आलात, तर ते म्हणतात आंध्र प्रदेशमध्ये आला. मग आम्ही सांगतो बाबा गुंटूरला आमची लोक आहेत बघा तिकडे गलाई व्यवसाय, हां हां पता है, बहुत अच्छा है, यहाँ से आए लोग वहाँ पे गए, अभी बहुत बडे हो चुके हैं, असं सुद्धा ती म्हणतात. म्हणजे जिथं जाईल तिथं आम्ही ती माहिती सांगत असतो. अगदी काश्मीरला गेलं तर लडाखपासून तिकडे खाली कन्याकुमारीपर्यंत आणि इकडे पोरबंदरपासून तिकडे कलकत्त्याच्या मग काय आसामच्या टोका गुवाहाटीपर्यंत आज जाईल तिकडं आज आपली माणसं आहेत. आणि ही जी माणसं आहेत ती नुसते नाहीत गेली तिकडे, तर तिथं जाऊन स्वतःचं अस्तित्व अधोरेखित केलं, अस्तित्व अधोरेखित केलं. मी काय गरज नाही. आज आपण सगळे इथं येताय, एकत्रित येतोय, आपण सगळेजण गुन्हा गोविंदा नाहतोय, धंदा बंदा हे आपल्या पद्धतीने मागं पुढे होत राहतो. कुणाला किती पैसे आहेत त्याच्या प्रारब्धाचा विषय, कोण धंदा कसा करतो, सचोटीने करतो, प्रामाणिकपणाने करतो, निर्व्यसनी राहतो, व्यवस्थितपणे सगळं नियोजन करतो, त्याचा नक्की पैसे मिळतात का तर शंभर टक्के राहतात. नाहीतर आपण दुकानदारीत पूर्वीचे ट्रेंड बघा, आमच्या पंचमुखीचं मंदिर विट्यामध्ये, आता तुम्ही बऱ्यापैकी आपल्या तालुक्या परिसरातले पंचमुखीच्या मंदिराच्या बाहेर पूर्वी एक पंचमुखी मोटरचा एक तळ असायचा, म्हणजे गाड्या भाड्याने मिळायच्या. त्यावेळी अँबॅसिडरची फार मोठी क्रेज होती, अँबॅसिडर गाडी भाड्याने मिळायची. मग दुकानदार काय करायचे, तिकडून येणारे तर आधी त्याला पत्र पाठवायचे की माझी बाबा सोला, पण आता नाही, बदललं, आता काय करायला पाहिजे, कसं केलं पाहिजे, धंद्यामध्ये आपण कसं प्रावीण्य केलं, नवीन नवीन कसं केलं पाहिजे. गलाईमध्ये नुसतं राहिलो असतो तर आपलं अस्तित्व मागच संपलं असतं. धंदे बदलत गेलो, जमान्याप्रमाणे बदलत गेलो, मशीन्स आल्या, मशीन टाकत गेलो, अनेक गोष्टींना आम्हाला हाकनाक त्रास दिला जातोय. या सगळ्या गोष्टी तुम्ही त्यावेळी सांगितला आणि त्यावेळी फक्त आपण अनऑफिशियली एकत्रित होतो. पण आज खरं तर म्हणजे नाही का, जन्माला आलेल्या बाळाला जोपर्यंत आपण नाव देत नाही तोपर्यंत त्याचं अस्तित्व अधोरेखित होत नाही. आज आपल्या बाळाचं नामकरण सोहळा आहे आणि त्या सोहळा आज आपण करतो की आपलं आता अस्तित्व इथं राहणार, अस्तित्व. आता एकटा दुकटा जरी तुम्ही कोण गेला तर मी असोसिएशनचा कोणतरी पदाधिकारी आहे, मी त्या असोसिएशनमध्ये कोणतरी सदस्य आहे, मी त्या असोसिएशनमध्ये काहीतरी काम करतो, एवढं जर तुम्ही सांगितलं तर आज आपल्या ह्या शे दोनशे लोकांची असोसिएशनची ताकद त्या व्यक्तीच्या एकट्याच्या पाठीमागे उभा राहणार आहे की जी पूर्वी एकटा म्हणून तो जातो.
हा मोठा फरक आज आजपासून आपल्याला सगळ्यांना बघायला मिळणार आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुम्ही ज्यावेळी ही पत्रिका घेऊन आला, ज्यावेळी तुम्ही सांगली कार्यक्रमाला या, मला रास्त अभिमान वाटला की आपले लोक आता संघटित होत आहेत. आज गरजेप्रमाणे का होईना, अडचणीनं का होईना, आज आपण सगळे एकत्रित होतोय. हे आपल्या मराठी माणसाच्या दृष्टिकोनातून महत्वाचं होतं. हा विषय आमच्यात पण असं झालंय, आपल्या पण मतदारसंघात असंच झालंय. आपण सगळेच आम्ही आता महायुतीत आहे. आम्हाला पण कळायला लागलं अडचणी राजकारणात काय काय आहेत. आम्हाला पण वाटतंय सगळे कोण कुठल्या पक्षात का सत्तेच्या जवळ असणं किंवा तिथं राहून आपल्या लोकांना मदत कशी करता येते ह्यासाठी का होईना आपल्याला हे सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि खरंच तुम्ही एक फार मोठा निर्णय घेतलाय, उशिरा पण अगदी चांगला निर्णय तुम्ही घेताय. आणि अजून ह्याच्या अगोदरच तुम्ही झटत होता, अगोदरच अनेक लोकांना तुम्ही प्रॉब्लेममधनं काढण्यासाठी तुम्ही काम करत होता आणि आता आणखी जोर त्याला येईल. त्यामुळे मला रास्त याचा अभिमान आहे. आणि महत्वाचं काय की आपल्या ह्या गला व्यवसायाचं एक वैशिष्ट्य आहे. आता ठीक आहे, आपण महाराष्ट्रातच आहे, कुठे लांब नाही आहोत, म्हणजे तिथं काय आपल्याला शाळेच्या म्हणजे शिक्षणाची काय फार अडचण येत नाही. आपल्या गुजरातमधली आपली एखादी मुलगी लग्न होऊन जर कलकत्त्याला गेली तर तिथं जाऊन सुद्धा दुर्गा मातेची पूजा करत असताना तिथल्या परंपरेला ती साजेसासत करते. हे फार मोठं गोष्ट आणि हे फक्त आपले लोक करू शकतात. मी अभिमानाने सांगते, हे आपले लोक करू शकतात, एवढं मोल राहत नाही. बाकी सब बघा तुम्ही, यू वरचे लोक खालच्यांना मानायला तयार नाही, खालचे लोक वरच्याला मानायला तयार नाहीत. आपण मधले आहोत आणि आपण सगळ्यांच्यावर एक जिन्सपणा राहतो, सगळ्यांना एक जिन्सपणा राहतो. जिथं जाईल तिथं, म्हणजे नाही का एखादी गोष्ट मातीत पडली ती आमच्या भागातल्या लोकांना येते आणि त्याचा आम्हाला रास्त अभिमान आहे. आणि त्यासाठी म्हणून त्यांना येईल त्या प्रसंगाला, येईल त्या पद्धतीनं, आपापल्या ताकदीनं जो तो, मी म्हणत मीच असं नव्हे, आम्ही कधी आमच्यावरती नाही, पण जो तो आपापल्या परीने यांच्या पाठीमागे उभा राहायचा प्रयत्न करतो. अनेक प्रसंगात त्यांना माहित आहे की जर आमच्यापर्यंत आलं एखादा विषय तर ज्याच्या ताकद जिथपर्यंत पोहोचल तिथपर्यंत जो तो आपल्यापर्यंत मदत करायचा प्रयत्न करत असतो. आणि त्याच्यासाठी म्हणून हे तुमचं अस्तित्व पण महत्वाचं आहे. सगळ्या राजकीय लोकांना माहित आहे कशी द्यायची, कारण कसं होतं, आम्ही आता उदाहरण सांगायचं तर पाच वर्ष आम्ही गाव बांधायचा प्रयत्न करतो. समजा वेजे गाव आहे, मैताला जाणं असेल, बारशाला जाणं असेल, आणि माझा असा असा अनुभव आहे आजपर्यंत, आम्हालाच तुम्ही देत असता, आमच्याकडून काय तुम्ही घेतच नाही. हे प्रेम पण भरपूर, म्हणजे एक आम्ही केलं तर चार तुमच्याकडून येत, एखाद्या कामाला न्याय दिला चार पट त्याचा रिटर्न आम्हाला देता. एवढं मनाचा मोठेपणा पण तुमच्याकडे आहे आणि हाच मोठेपणा आमच्या दृष्टिकोनातून महत्वाचा आहे.
विश्वासाची परंपरा आणि शुद्धतेची हमी. ग्राहकांनो, आम्ही देतो नवनवीन व्हरायटीमध्ये उत्कृष्ट तयार दागिने आणि आम्ही देतो आपल्या आवडीनुसार आकर्षक आणि उत्कृष्ट दागिने तयार करूनही. साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News.